नमस्कार, शिल्पा स्मार्ट क्रिएशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण 32 साईजचा princess cut blouse पाहणार आहोत, तर त्याची कटिंग पाहूया. येथे आपण सर्व मापे दिलेली आहेत. तर येथे तयार उंची आहे 13.5 इंच, यात आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहे. तसे मी येथे 14.5 इंचावर मार्किंग केले आहे. तर त्यानंतर आपण शोल्डर ड्रॉ करूया. तर येथे मी शोल्डर हे 5 इंचावर घेतले आहे व गळा रुंदी ही 2 इंचावर घेतली आहे. त्यानंतर हा मुंढा मी 5.5 इंचावर मार्क केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपला हा 32 साईजचा ब्लाऊज आहे, तर छातीचा चौथा भाग हा 8 इंच व त्यात 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे पॉईंट्स जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण मुंढा खोली देऊन घेऊया. तर ही बॅक साईडची मुंढा खोली ही 1.5 इंचावर असते. वरच्या साईडने 2 इंचावर मार्क करून हे सर्व पॉईंट्स जोडून घेऊया. तर इथे हा मागचा गळा आहे 8 इंच, तर त्यात आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड करायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे व गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर येथे मी हा राऊंड शेप देणार आहे. त्यानंतर आपण कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे 7 इंच, त्यात एक्स्ट्रा 1 इंच टक्स पॉईंट टक्ससाठी ॲड करायचा आहे व 1.5 इंच मार्जिन ॲड करायचे आहे. हे सर्व पॉईंट्स जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर मागचा टक्स हा आपल्याला 4 इंचावर घ्यायचा आहे, तर त्याची उंची देखील 4 इंच घ्यायची आहे. अर्धा अर्धा अशा पद्धतीने मार्किंग करून अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून तेथे तो ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर हे आपले बॅक साईड ड्रॉ करून झाले आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. व्यवस्थित पद्धतीने आपण हे कट करून घेऊया. त्यानंतर आपण फ्रंट साईड कट करूया. तर फ्रंट साईड कट करताना आपण आधी खालचा सरळ पार्ट आहे की नाही बघून घेणार आहोत. तर हे स्ट्रेट केल्यानंतर आपल्याला खालच्या साईडने व हुकलोक साईडने म्हणजेच बंद साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा मार्किंग करून झाल्यानंतर जो आपण बॅक साईड कट केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवून जसाच तसा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आपण जे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतले आहे ते सोडून मगच आपल्याला हे बॅक साईड ठेवायचे आहे. अशा पद्धतीने ड्रॉ करून झाल्यानंतर आपण मुंढा एकदा परत चेक करायचा आहे. तर आपण आता पुढचा गळा घेणार आहोत 6 इंचावर, तो आहे 5.5 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा ॲड करून 6 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे व त्यानंतर आपण त्याला शेप देऊन घेणार आहोत. आता आपल्याला येथे मुंढा परत आखून घ्यायचा आहे. तर इथे मी 5.5 इंचावर मुंढा हा आखला आहे. त्यानंतर आपण पुढची बाजू ही 1 इंचावर असते, तर पुढचा मुंढा हा 1 इंचावर मार्किंग केला आहे व तो ड्रॉ करून घेतला आहे.
त्यानंतर आपल्याला येथे अर्धा इंचावर मार्क करायचे आहे. आता आपण चेस्ट पॉईंट घेऊया, तो आहे 9 इंचावर आपण इथे घेणार आहोत. त्यानंतर येथे साईडने आपण 3.5 इंचावर मार्किंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हा पॉईंट मिळाला आहे. खाली आपण 3.75 इंचावर मार्किंग करणार आहोत व हे पॉईंट्स आपण जोडून घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे हा 2 इंचावर. तर इथे आपण टक्स घेतल्यामुळे एक्स्ट्रा आपण 2 इंच ॲड करणार आहोत व मुंड्याच्या साईडने आपल्याला 1 इंच वाढवायचे आहे. हे दोन्ही पॉईंट्स आपण जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला येथे प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आधी हा टक्सचा पॉईंट जी उंची आहे ती 2 इंचावर घेणार आहोत व येथे हा शेप आपण देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित हा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतली होती दोन्ही साईडने, ती आता आपली बॅक साईडने व्यवस्थित मॅच व्हावी, उंची व्यवस्थित यावी त्यासाठी अशा पद्धतीने क्रॉस आपण मार्किंग करून हा पार्ट आपण कट करून घेणार आहोत. तर येथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. यापूर्वी मी याच चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे हँडपर्स डिझाईन, मोबाईल पाऊच वगैरे यांचे व्हिडिओ अपलोड केले आहेत व मशीनबाबतचे बेसिक इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहेत. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका व या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपले फ्रंट व बॅक साईड आपली कट करून झालेली आहे. आता हे आपण मेन फॅब्रिकवर कट करून घेऊया. त्यासाठी येथे मेन फॅब्रिकची डिझाईन व्यवस्थित बघायची आहे व व्यवस्थित ठेवून त्यावर अशा पद्धतीने बॅक साईड आपली ठेवून घ्यायची आहे व आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बॅक साईड कटिंग करून झाल्यानंतर आपली फ्रंट साईड देखील कटिंग करून घ्यायची आहे. येथे आपला मेन फॅब्रिकची डिझाईन कशी आहे त्यावर व पीस किती मोठा आहे त्यानुसार आपल्याला हे ॲडजस्ट करून कटिंग करून घ्यायची आहे. तर येथे मी अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घेतले आहे व आता हे दोन्ही पार्ट कटिंग करून घेणार आहे. आता आपण स्लीव्ज कटिंग करून घेऊया. तर येथे मी लाँग स्लीव्ज कट करणार आहे. तर येथे मी ही 10 इंचाची स्लीव्ज कट करणार आहे. तर येथे आपल्याला 9.5 इंचावर मार्किंग करायची आहे व 10 इंचाची उंची घेतली आहे. त्यानंतर मुंडाखोली आपल्याला तिकडनं 3.5 इंचावर देऊन घ्यायची आहे. येथे दंडघेर हा 5 इंच आहे व त्यात आपल्याला 1.5 इंच मार्जिन ॲड करायचे आहे. आता हे पॉईंट्स आपण जोडून घेऊया व वरच्या साईडने आपल्याला स्लीव्हचा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला फ्रंट साईडसाठी अशा पद्धतीने खोल भाग करून घ्यायचा आहे. आता आपण ही स्लीव्ह कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने कटिंग करून झाल्यानंतर सेंटर पॉईंटला आपण नॉच करूया. त्यानंतर हे दोन्ही स्लीव्ज अशा ओपन केल्यानंतर फ्रंट साईडचा शेप आपण देऊन घेऊया. आता आपण ही स्लीव्ज मेन फॅब्रिकवर कट करून घेऊया. अशा पद्धतीने ठेवून आपण ही स्लीव्ज आता कट करूया. आता आपण येथे पायपिंगसाठी पट्ट्या कट करून घेणार आहोत. तर येथे ही 1-1 इंचवर अंतरावरची ही पट्टी आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे याच्याने पायपिंग करणार आहोत. तर हा झाला कटिंग पार्ट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याचा स्टिचिंग पार्ट बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.